तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आंबिया बहारातही संशयास्पद विमा नोंदणी पडताळणी सुरू. केळी पिकासाठी अर्जांची संख्या 19,000 वाढली. कापसाची आवक घटली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निम्मीच झाली खरेदी. शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा. अनेकांनी घरातच साठवून ठेवला कापूस. 6,700 ते 7,521 रुपयांदरम्यान भाव. पुणे जिल्ह्यात रब्बीसाठी 18,79,000 अर्ज, सर्वाधिक परभणीतून. पुणे विभागातून 2,42,597 अर्ज. ठाणे पालघरमधून अर्ज नाहीत. लाडक्या बहिणींना आता 6व्या हप्त्याची प्रतीक्षा. 1,500 की 2,100 रुपये याची उत्सुकता. सांगलीतील दूध उत्पादकांच्या खात्यावर 15 कोटी 49,000 जणांना प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान. आणखीन 11 कोटी मंजूर. चितळेच्या सभासदांना सर्वाधिक अनुदान. हवामान बदलाचा द्राक्ष बागांना फटका. कवठे महांकाळ तालुक्यातील चित्र, उत्पादन घटणार. अमरावती जिल्ह्यात 1.48 लाख हेक्टर रब्बीचे नियोजन, 55% पेरणी आटोपली. प्रकल्प तुडुंब, यंदा मिळणार मुबलक पाणी. खामगाव विभागात यंदा रब्बीत सर्वाधिक पेरा हरभऱ्याचा. खामगाव तालुक्यात 35,000 हेक्टर क्षेत्रावर नियोजन प्रकल्प. विहिरींमध्ये मुबलक पाणी. दिवसा वीज मिळत नसल्याने शेतकऱ्यांची अडचण. नागपूरमधील कळमन्याच्या फ्रूट यार्डमध्ये यंदा बाजारात संत्र्याची आवक घसरली. कळमन्यात केवळ 100 टेम्पोची आवक. 15,000 ते 22,000 रुपये प्रति टन भाव. रब्बी हंगामासाठी इसापूर धरणाच्या पाण्याचे नियोजन. विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक. उत्पादनात वाढ होण्याची शक्यता. हिंगणघाट विभागात आता शेतकरी पाल्यांना अनुदान तत्वावर लॅपटॉप. सभापती सुधीर कोठारी विद्यार्थ्यांच्या हितासाठी योजना कायम. 843 विद्यार्थ्यांना लॅपटॉप वितरण. कापसाची भाववाढ होत नसल्याने शेतकरी चिंतेत. अतिवृष्टीचा फटका बसल्याने उत्पादनात घट. बी बियाणे, खते व कीटकनाशके वेचणीचा खर्चही निघेना. शेतकऱ्यांना रब्बीची आशा. पैठण तालुक्यात कांदा लागवडीस सुरुवात. थंडी वाढताच पेरणीला वेग. पैठण तालुक्यात यंदा कांद्याचे उत्पादन चांगले होण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यात 10,500 क्विंटल बियाणे कमी प्राप्त, तरीही चणचण भासणार नसल्याचा कृषी विभागाने व्यक्त केला दावा. नाशिक जिल्ह्यात राज्य शासनाला 4 कोटींचा गंडा. मालेगाव तालुक्यातील 107 शेतकऱ्यांनी काढला बोगस पीक विमा. पूर्णा तालुक्यातील शासकीय हमीदर केंद्रावर 2657 क्विंटल सोयाबीनची खरेदी. 151 शेतकऱ्यांना 1 कोटीहून अधिक रक्कम खात्यावर जमा.
थंडी वाढल्याने बाजरीची मागणी वाढली. बारामतीत 3300 रुपये क्विंटलला दर. इंदापूर, फलटण व पुरंदर भागातून आवक. पालांदूर विभागात 7889 शेतकऱ्यांकडून 115 केंद्रांवर 2.94 क्विंटल धानाची विक्री. 197 केंद्र प्रस्तावित, 192 केंद्रांना मंजुरी, तर 115 केंद्रातून प्रत्यक्ष खरेदी. ऐन विक्री हंगामातच कापसाला क्विंटल मागे 700 रुपयांचा तोटा. शेतकरी मेटाकुटीला. खर्च भागवण्यासाठी खुल्या बाजारात विक्री. मालेगाव विभागात 83 प्रकरणांअंतर्गत 1 कोटी 66 लाखांची मिळाली मदत. शेतकरी कुटुंबियांना मिळतोय योजनेचा लाभ. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह विमा योजना. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचं, पीक विमा भराच. प्रधानमंत्री पीक विमा योजना, रब्बी हंगामातील पिकांचा समावेश. शेतकऱ्यांच्या फसवणुकीला ॲग्रीस्टॅक लावणार टाळे. ओळखपत्र जपणार मालमत्तेची कुंडली. तलाठ्यांकरवी कृषी विभाग करणार माहिती संकलित. शेतकऱ्यांची चिंता मिटणार. चांदवड तालुक्यात ऑक्टोबरच्या अतिवृष्टीने 71 कोटी रुपयांची हानी. अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर. आता मदतीची प्रतीक्षा. अतिपावसाने कांदा जमिनीतच कुजला. वैराग परिसरातील शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात. इंदापूर बाजार समितीत मक्याची विक्रमी आवक. तब्बल 5 कोटी 50 लाख रुपयांची उलाढाल. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी धान्य सफाई यंत्र. अद्रकचे दर 4000वर आले 2000वर. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. उत्पन्न दूरच, लागवडीचा खर्चही निघेना. मागील वर्षी मिळाला होता प्रति क्विंटलला 8000 रुपये दर. सांगली जिल्ह्यात महिनाभराने बेदाणा सौदा निघाले. किलोला 25 रुपयांची वाढ. 180 टन बेदाण्याची आवक. हिरव्या बेदाण्यास अधिक मागणी. शून्य पेमेंटची चांगली संकल्पना, सुजय शिंदे यांचं वक्तव्य. मनमाड बाजार समितीत महिनाभरात झाली 31,458 क्विंटल लाल कांद्याची आवक. सरासरी 3800 रुपये दर. बाजार समितीत मक्याचीही विक्रमी आवक. 20 किलो कापूस वेचण्यासाठी द्यावी लागते 250 रुपये मजुरी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खिशावर आला ताण. अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या डाळिंब बागांचे मोठे नुकसान. आटपाडी तालुक्यातील शेतकरी हवालदिल. आता पीक विम्याचीच अपेक्षा, फळधारणेस बसतोय फटका. कृषी पंपांच्या सुरक्षेसाठी कॅपॅसिटर अत्यावश्यक. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. ऑटो स्विचमुळे रोहित्र जळण्याचे प्रकार. किनवट तालुक्यात रब्बी हंगामात आतापर्यंत 131% पेरण्या. 9973 हेक्टरमध्ये पेरणी. हरभऱ्यावर मर रोग. गतवर्षी 30,000 हेक्टरवर पेरणी.
पानपिंपरी तोडण्याचे दर 15 रुपये किलो, तरीही मजूर मिळेनात. उमरा परिसरात तोडणीची लगबग, खर्च निघणार की नाही? मोदी आवास योजनेसाठी निधीचा ठणठणाट, देयकासाठी लाभार्थ्यांची पायपीट, निधी तात्काळ द्यावा. फुलंब्री तालुक्यात शासकीय खरेदी केंद्रांवर 8,000 क्विंटल कापूस खरेदी, 6 कोटींचे वाटप. खामगाव फाटा येथे भारतीय कापूस निगमकडून खरेदी. सोयाबीनच्या आर्द्रतेचे प्रमाण वाढवल्याचा आदेशच वाऱ्यावर. केंद्रात 12% प्रमाणात खरेदी, सॅम्पल पाहून शेतकऱ्यांची माघार. गंगापूर विभागात निवडणूक संपली तरीही पीक विम्याच्या नुकसान भरपाईची प्रतीक्षा. 234 कोटींची जिल्ह्याला प्रतीक्षा, प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित. आचारसंहिता संपली, 65 हजारांवर शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, मदतीसाठी हवे 73.88 कोटी. चाकण येथे नवीन कांद्याची आवक सुरू, 2000 ते 4200 रुपयांचा भाव. पिंपळगाव रेणुकाई परिसरात मेथी उत्पादक शेतकरी अडचणीत, भाव 7500 रुपयांवरून 800 रुपये क्विंटलने विक्री. इंदापूर विभागात कांद्याला प्रति क्विंटल 6000 भाव. इंदापूर बाजार समितीचे सभापती तुषार जाधव यांची माहिती. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावाने शेतकरी चिंतेत. चंद्रपुरात बरसला रिपरिप पाऊस, कापूस तूर पीक संकटात. मंत्रिपदांचे वाटप अद्याप गुलदस्त्यात, शपथविधी 5 डिसेंबरलाच. भाजपचा नेता 3ला निवडणार, एकनाथ शिंदेंच्या निर्णयाकडे लक्ष. महायुतीचे ठरता ठरेना, मुख्यमंत्री भाजपचाच, नाव मात्र गुलदस्त्यात. JP Nadda व विनोद तावडे यांची भेट. राणेंची सभा उधळल्याप्रकरणी 38 शिवसैनिक निर्दोषमुक्त. सबळ पुराव्यांअभावी सत्र न्यायालयाकडून 19 वर्षांनंतर दिलासा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.